नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण चेन्नई आणि हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा चार हजार सातशे ते मित्रांनो चार हजार आठशे रुपये. फुल बिग साईज कांदा हा चार हजार सहाशे ते चार हजार सातशे. मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे. मीडियम कांदा हा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे. गोल्टा कांदा हा तीन हजार ते तीन हजार चारशे आणि जो गोल्टी कांदा आहे हा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये. या दराने मित्रांनो आज चेन्नई येथे कांदा बाजार भाव हा निघाला आणि कालच्या तुलनेत आज चेन्नई येथे कांदा बाजार भाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज हैदराबादला जो फुल बिग साईज कांदा आहे हा चार हजार सातशे ते पाच हजार शंभर. डबल पत्ती कांदा हा चार हजार सहाशे ते चार हजार नऊशे. मीडियम कांदा हा चार हजार चारशे ते चार हजार आठशे. गोल्टा कांदा हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे. गोल्टी कांदा हा चार हजार रुपये ते चार हजार दोनशे. आणि जो मित्रांनो जो पंगल कांदा आहे हा तीन हजार चारशे ते तीन हजार सातशे आणि जो चोपडा कांदा आहे हा दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे रुपये या दराने आज हैदराबाद येथे कांद्याला दर हे मिळत आहे. तर मित्रांनो हेच होते आजचे चेन्नई आणि हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज दोन्ही ठिकाणी आपल्याला कांदा बाजार भाव हे स्थिर पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.